सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनलवर सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोडमध्ये पाहणार आहोत सरकारी कर्मचारी तेरा भत्त्यामध्ये वाढ, वेतनामध्ये होणार बंपर वाढ. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून हे नवीन अपडेट पाहणार आहोत. चला सुरू करूया. केंद्र सरकारने एक जानेवारी चोवीस पासून आपल्या कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी महागाई भत्ता चार टक्क्यांनी वाढवला. डी ए आणि डी आर पन्नास टक्क्यावर नेला. ई पी एफच्या परिपत्रकानुसार यामुळे तेरा भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ होईल. केंद्र सरकारने एक जानेवारी चोवीस पासून कर्मचारी आणि पेन्शनधारकासाठी महागाई भत्ता चार टक्के वाढ जाहीर केली आहे. या वाढीसह डी आणि डी आर दोन्ही पन्नास टक्क्यांनी वाढले. या निर्णयामुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या एकूण भरपाईमध्ये लक्षणीय वाढ होणार आहे. ई पी एफने परिपत्रक जारी केले. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेने चार जुलै दोन हजार चोवीस रोजी एक परिपत्रक जारी केले आणि या वाढीमुळे तेरा भत्त्यामध्ये वाढ जाहीर केली. या भत्त्यामध्ये घरभाडे भत्ता, वाहतूक भत्ता, हॉटेल निवास, प्रतिनियुक्ती आणि स्प्लिट ड्युटी भत्त्याचा समावेश आहे. ई पी एफने आपल्या परिपत्रकात खर्च विभाग डी ओ पी टी द्वारे जाहीर केलेल्या आदेशाचा हवाला देत म्हटले की हे भत्ते एक जानेवारी चोवीस पासून विद्यमान दरापेक्षा पंचवीस टक्के वाढीव दराने दिले जातील. डी ए वाढवण्याचा परिणाम. ई पी एफच्या परिपत्रकानुसार केंद्र सरकारी कर्मचारी मूळ वेतनामध्ये डी मध्ये पन्नास टक्के वाढ केल्यास विविध भत्त्यामध्ये पंचवीस टक्के वाढ होईल. या वाढीमध्ये निवास भत्ता, वाहन भत्ता, अपंग महिलांच्या मुलीसाठी विशेष भत्ता, मुलांच्या शिक्षण भत्ता, घरभाडे भत्ता, हॉटेल निवास, शहर अंतर्गत प्रवासासाठी प्रवास शुल्क, भोजन शुल्काची प्रतिपूर्ती, वैयक्तिक रस्ते यांचा समावेश असेल. वाहतूक दर, ड्रेस भत्ता, विभागलेल्या ड्युटी भत्ता, प्रतिनियुक्ती शुल्क भत्ता इत्यादी भत्त्यावर परिणाम होईल. या वाढीमुळे केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांच्या एकूण भरपाईमध्ये लक्षणीय वाढ होईल, ज्यामुळे त्यांचे राहणीमान सुधारेल आणि त्यांच्या कुटुंबाच्या गरजा चांगल्या प्रकारे पूर्ण करू शकतील. धन्यवाद.